नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 1 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही विभागामध्ये म्हणजे त्र्यंबक, इगतपुरी, करपडा, वणी, मनमाड, सापुतारा, सटाणा या ठिकाणी सकाळी सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी, पणजी हा जो कोकण पट्टा आहे आपल्याला दिसतो आहे तो त्या ठिकाणी सकाळी सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पण सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर तसेच वडूज, विटा, जत, विजयपूर, लेंडी, पंढरपूर, सोलापूर तसेच सांगोले, मोहोळ, अकलूज या ठिकाणी मात्र सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. हलके वारे वाहण्याचा त्या ठिकाणी अंदाज आपल्याला दिसतो आहे. त्याचबरोबर कुर्डवाडी, इंदापूर, बार्शी, वैराग, परांडा, करमाळा, कर्जत, दौंड, राहू, श्रीगोंदा, जामखेड तसेच कलाम, काईज, बीड, खाडा, राळेगाव, शिरूर, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास कोणताही पाऊस नसणार आहे. वातावरण हे पूर्ण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी हलके वारे वाहण्यासुद्धा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, पाथर्डी, गेवराई, अंबड, परतूर, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडताना दिसणार नाही. मात्र संभाजीनगरच्या काही भागामध्ये सकाळी सुमारास आपल्याला लिंबे जळगाव, सेंद्रिय MIDC, Pimpri, Bhandarpur, Bidkin या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. तसेच वैजापूर, बर्मन, अमदापूर, तलवड, देवगाव, हंतूर तसेच येवला, वैजापूर, कोपरगाव, मालेगाव या ठिकाणी सकाळी सुमारास आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ दिसणार आहे. त्याचबरोबर धुळे, परोळा, जळगाव, आहवा, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, बुऱ्हाणपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. अमरावती, अकोला, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी सकाळच्या सुमारास आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसंच गोंदिया, नैनपूर, इटारसी, बैतूल, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, रामगुंडम, बिजापूर, सिद्धपेठ, वरंगल या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
आपण हे वातावरण 9च्या सुमारास बघत आहेत, पण दुपारच्या नंतर वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे आपण ते पण बघतोय की दुपारा 1च्या सुमारास बघितलं तर खूप मोठा बदल या ठिकाणी आपल्याला होताना दिसतो आहे. तुम्ही बघताय की नाशिक विभागामध्ये सकाळच्या 9च्या सुमारास असा कोणता पाऊस नव्हता, पण नाशिक या ठिकाणी दुपारच्या नंतर मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती तसेच परळा, धुळे, बऱ्हाणपूर, धरणी, अकोट, चिलापूर तसेच खामगाव, चिखली, लोणार या ठिकाणी दुपारनंतर मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाशिम तसंच उमरखेड, आदिलाबाद, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अहिल्यानगर विभागात पाहिले तर जामखेड, बीड, कैज, पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी, बीड, दौंड, करमाळा या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, करमाळा, दौंड या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास आपल्याला वातावरण ढगाळ असणार आहे. या ठिकाणी कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. आणि पंढरपूर, सोलापूर तसेच सांगोला या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर त्या ठिकाणी फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार आहे. कोल्हापूर, सांगली तसेच निपाणी, गोकाक, बेलगाव, बागलकोट, तालिकोट, विजयपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण दुपारचं ढगाळ असणार आहे, तर त्या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार वारेसुद्धा बघायला आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. मात्र राजापूर, रत्नागिरी, पणजी, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आपण हे बघितली दुपारपर्यंतचे अपडेट. दुपारनंतर पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.